आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम येत्या शनिवारी आपल्याला कोणकोणते उपक्रम घ्यायचे या ठिकाणी आपण पाहूया. दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर एक, इयत्ता पहिली व दुसरीसाठी एक पद्मासन, दोन रद्दीतून अध्ययन, तीन परिसरातील शेताला भेट देणे. स्तर दोन या ठिकाणी पाहूया. इयत्ता तिसरी व चौथीसाठी एक नैसर्गिक मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल, दोन वहीच्या कोऱ्या कागदापासून कोलाज काम करणे, तीन माझे संविधान माझा अभिमान भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे. येत्या वीस नोव्हेंबरला मतदान असल्यामुळे हा उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. स्तर तीन, इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक समाजातील समस्या त्यावरील उपाय, दोन अभिरूप ग्रामसभा, तीन चला जाणून घेऊया भारतीय संविधान प्रश्नमंजुषा. तर याचं सविस्तर वर्णन आपण चला तर आपण याचं सविस्तर वर्णन या ठिकाणी आपण पाहूया. पहिला उपक्रम या ठिकाणी पाहूया पद्मासन. या ठिकाणी आवश्यक साहित्य लागणार आहे योगासन पट्टी. शिक्षक कृती काय या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना पद्मासन या व्यायाम प्रकारच्या कृती पायऱ्या प्रत्यक्ष करून दाखवतात. जमिनीवरील योगासन पट्टीवर पाय सरळ समोर ठेवून ताठ बसतात. उजवा पाय जवळ घेऊन त्याचे पाऊल किंचित वर उचलून डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. डावा पाय वाकून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावर ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. तळहात गुडघ्यावर पालथे ठेवतात. पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतात किंवा डोळे मिटतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पद्मासनाचे महत्त्व सांगतात. विद्यार्थी कृती काय करतात या ठिकाणी पाहूया. विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेप्रमाणे पद्मासन या व्यायाम प्रकारच्या कृती पायऱ्या प्रत्यक्ष करून दाखवतात. विद्यार्थी जमिनीवरील योगासन पट्टीवर पाय सरळ ठेवून ताठ बसतात. विद्यार्थी उजवा पाय जवळ ठेवून त्याचे पाऊल पकडून ते किंचित वर उचलून व डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. विद्यार्थी डावा पाय वाकून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावर ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. तळहात गुडघ्यावर पालथे ठेवतात. पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतात व डोळे मिटतात. या ठिकाणी आपण दुसरा उपक्रम पाहूया, रद्दीतून अध्ययन. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? जुन्या वर्तमानपत्राची रद्दी, पेन्सिल, पेन, रंग, खडू आणि फेविकॉल. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? शिक्षक विद्यार्थ्याकडून विषयनिहाय कृती पूर्ण करून घेतात. आता या ठिकाणी विषयवारीच बघा, मराठी, गणित, इंग्रजी. या ठिकाणी मराठी पाहूया. उदाहरणार्थ सांगितलेल्या अक्षरांना गोल करा. या ठिकाणी कृती दिलेली बघा, सांगितलेल्या अक्षरांना आडवी रेघ मारा, सांगितलेल्या अक्षरावर तिरपी रेघ मारा, सांगितलेली अक्षरे मोठ्याने वाचा, दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी शब्द शोधा, वाचा. अशा प्रकारे मराठीत झालं. त्यानंतर आपण घेऊया गणिताचं.
वर्तमानपत्रातील जाळ ठशातील शब्द मोजा. जाळ ठशातील शब्द मोजून किती ते सांगा. तुम्हाला माहीत असलेल्या वर्तमानपत्राची संख्या सांगा. वर्तमानपत्रात कोणकोणते आकार पाहिले ते सांगा. आज तुम्ही किती बातम्या वाचल्या ते सांगा. नंतर पाहूया इंग्रजीचं. इंग्रजी वर्तमानपत्राचे एक नाव सांगा. इंग्रजी वर्तमानपत्रात तुम्हाला माहीत असलेली मुळाक्षरे मोठ्याने वाचा. इंग्रजी वर्तमानपत्रातील दोन अक्षरी तीन अक्षरी शब्द वाचून सांगा. वर्तमानपत्रातील तुम्हाला आवडलेले इंग्रजी शब्द घरी गेल्यावर तुमच्या पालकांना सांगा. नंतर विद्यार्थी कृती काय करतात या ठिकाणी? विद्यार्थी दिलेल्या सूचनांचे पालन करतात. वर्तमानपत्राची रद्दी जमा करतात. शिक्षकांनी सांगितलेल्या कृती पूर्ण करतात. तसेच शिकण्याचा व नवनिर्मितीचा आनंद घेतात. या ठिकाणी आपण आता पुढचा उपक्रम पाहूया. पुढचा उपक्रम आहे परिसरातील शेताला भेट देणे म्हणजे परिसर ओळख. आवश्यक साहित्य आपल्यासोबत काय लागणार आहे? पाण्याची बाटली आणि डबा. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील शेतीची माहिती विचारतात. परिसरातील शेतीला भेट देण्यासाठी भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्र भेटीवेळी पूर्वनियोजन तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील स्वरूपाचे प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. प्रश्न एक, शेतावर जाण्यास रस्ता कसा होता? शेतकऱ्याचा पोशाख कसा होता? शेतात कोणकोणती पिके होती? तेथे झाडे होती का? कोणकोणती झाडे होती? शेतातील पिकांना पाणी कुठून देत होते? शेतीला भेट देऊन तुम्हाला कसे वाटले? काय अनुभव आले इत्यादी. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी परिसरातील शेतीची माहिती सांगतात. विद्यार्थी क्षेत्रभेट दरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या ठिकाण, स्थळ याची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारे बाजार, गोठा, दूध डेअरी, बाग इत्यादी स्थळांना क्षेत्रभेट देता येईल. त्यानंतर याच्यावर प्रश्नावली पण विचारलेली आहे. आपण प्रश्नावली प्रश्न विचारू शकतो. सा अशा प्रकारे सहा प्रश्न या ठिकाणी आपण त्यांना प्रश्नावलीमध्ये विचारू शकतो. नंतर हे बघा, नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन म्हणजेच मॉक ड्रिल. यामध्ये दोन प्रकारचे आपत्ती आपत्ती असते. एक मानवनिर्मित आपत्ती म्हणजे बॉम्बस्फोट, दहशतवादी हल्ला, दंगल या मानवनिर्मित आपत्ती आहेत. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप, पूर, चक्रीवादळे, ढग ढगफुटी या सगळ्या नैसर्गिक आपत्ती आहेत. आता या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर mic, sound system, mock drill या संबंधी माहिती व व्हिडिओ क्लिप यांचे संकलन. शिक्षक कृती काय करतात? तर बघा, भूकंप म्हणजे काय ते समजून सांगतात. तसेच मॉक ड्रिल म्हणजे काय तेही समजून सांगतात या ठिकाणी.
शिक्षक विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे मॉक ड्रिल कसे असते व ते कसे करावे याची माहिती व प्रात्यक्षिकसह प्रशिक्षण देतात. जसे मॉक ड्रिल. मॉक ड्रिल हा एक नक्कल केलेला व्यायाम किंवा सराव आहे जो रिअल टाइम आणीबाणीचे अनुकरण करतो व संभाव्य कमकुवतपणाचे मूल्यांकन करण्यासाठी व्यक्ती आणि शालेय संस्थेला तयार करतो. आगीच्या वेळी आपत्कालीन संकटे हाताळण्यासाठी प्रतिसाद वेळ आणि तयारी सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतो. तर मॉक ड्रिल दरम्यान दिले जाणारे प्रशिक्षण भूकंप झाल्यावर किंवा आग लागल्यानंतर करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती देतात. भूकंपात सुरक्षित ठिकाणी उभे राहतात. आग विझवण्यासाठी प्रक्रिया सुरू असताना केले जाणारे प्रतिबंधात्मक उपाय सांगतात. भूकंपात सुरक्षित ठिकाणी उभे राहून बचाव करतात. आग लागलेल्या इमारतीतून कशा प्रकारे बाहेर पडावे हेही सांगतात. पीडितांना कशा प्रकारे मदत करावी याची माहिती देतात. भूकंपात सुरक्षित ठिकाणी जाणे व प्राण वाचवणे गरजेचे असते. आगीवर नियंत्रण मिळण्या मिळवण्यासाठी माती, चिखल, पाणी, ओल्या कपड्यांचा व फायर फायर वापर कशा प्रकारे करावा याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवतात. भूकंप झाल्यावर काय करावे? इमारतीला आग लागल्याचे आढळून आल्यास कोणती खबरदारी घ्यावी? घराच्या अंगणात बाहेर मोकळ्या जागेत उभे राहतात. इमारत रिकामी करत करताना उत्तर किंवा दक्षिण दिशेच्या जिन्याने उतरून मजला त्वरित रिकामा करावा. लिफ्टचा वापर टाळावा. स्टोअर रूममध्ये जाऊ नये. आरडाओरडा करू नये किंवा इकडे तिकडे पडू नये. स्वतःच्या वस्तू गोळा करण्याचा मोह टाळून टाळून आहे त्या परिस्थितीत इमारतीच्या बाहेर मोकळ्या जागी येण्याचा प्रयत्न करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वरील सर्व माहिती चित्रफितीच्या माध्यमातून योग्य पद्धतीने व ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथे ते प्रात्यक्षिकाद्वारे समजवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते शिक्षकांनी दिलेल्या कृतीप्रमाणेच या ठिकाणी विद्यार्थी कृती आपली घडवून आणतात. भूकंप ड्रिल या उपक्रमांतर्गत शिक्षकांनी दिलेली माहिती विद्यार्थी काळजीपूर्वक श्रवण करतात व घेतलेल्या प्रात्यक्षिकामध्ये स्फूर्तपणे सहभागी होतात. शालेय इमारतीमध्ये अथवा कुठेही आग लागलेली असताना कशा प्रकारे स्वसंरक्षण व इतरांचे रक्षण करावे, आगीचे प्रकार कोणते आहेत, भूकंप झाला तर करायच्या उपाययोजना प्रत्यक्ष कृतीतून दाखवून देतात. या सर्व बाबीवर शिक्षकांनी दिलेली माहिती व प्रात्यक्षिक विद्यार्थी व्यवस्थित समजून घेतात. तर पुढचा उपक्रम या ठिकाणी आपण पाहूया. पुढचा उपक्रम आहे वहीच्या कोऱ्या पानापासून पॉकेट डायरी तयार करणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर जुन्या वहीचे कोरी पाने, रंगीत कागद, खळ, कात्री, पट्टी, पेन्सिल, सजावटीचे उपलब्ध साहित्य, रंगीत पेन इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? शिक्षक सर्वप्रथम जुन्या वहीची कोरी पाने घेऊन मधोमध घडी घालतात. त्यानंतर डायरी तयार करताना विद्यार्थ्यांना आवडेल त्या आकाराचा डायरी बनवण्यास सांगतात. शिक्षक वहीची कोरी पाने सुई दोऱ्याने शिवतात किंवा डिंकांच्या सहाय्याने चिकटवतात.
मुखपृष्ठावर आकर्षक सजावट करण्यासाठी कागदी फुले तयार करून चिकटवतात. ते सजावटीचे साहित्य त्यांचा वापर करून आकर्षक रंगसंगतीमध्ये सजावट करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी शिक्षकांच्या सूचना लक्षपूर्वक ऐकतात व शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे कृती करतात. विद्यार्थी जुन्या वहीची कोरी पाने घेऊन पॉकेट डायरी तयार करतात व दररोज तिचा वापर शाळेतील अभ्यास लिहिणे किंवा दैनंदिन नोंदी करण्यास करतात. या प्रकारची सुंदर आणि छान अशी आकर्षक पॉकेट डायरी तयार करू शकतात. नंतर बघा, आता वीस नोव्हेंबरला मतदान आहे, त्या अनुषंगाने घेतलेला उपक्रम माझे संविधान माझा अभिमान, भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे. आवश्यक साहित्य काय लागणार? ध्वनी प्रक्षेपक किंवा संविधान उद्देशिका. शिक्षक कृती काय घडून येते? तर शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाविषयी प्राथमिक माहिती सांगतात. शिक्षक भारतीय संविधान उद्देशिकामधील महत्त्वपूर्ण शब्दांचे अर्थ सांगतात. भारतीय संविधान उद्देशिका अनुवाचन करतात. सदर उपक्रम परिपाठावेळी नियमित घेतात. सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करतात. आता येत्या सव्वीस नोव्हेंबरला देखील संविधान दिन आहे, तोही आपल्याला साजरा करायचा आहे. त्या अनुषंगाने घेतलेला उपक्रम आहे. विद्यार्थी वर्गामध्ये भारतीय संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती सव्वीस नोव्हेंबर रोजी शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली संविधान दिन साजरा करतात. आता पुढील उपक्रम आपण या ठिकाणी पाहूया. समाजातील समस्या व त्यावरील उपाय कोणकोणते? मुलांनाही प्रश्न विचारण्याची संधी देण्यासाठी प्रश्नाचा सराव घेतात. आजोबांना शाळेत घेऊन येणे, त्यांना घरी सोड घरी सोडवणे या सर्व कृती विद्यार्थ्याचे करण्याचे नियोजन करतात. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय? तर ज्येष्ठ नागरिकांचा छोटेखानी सत्कार करण्यासाठी फुले. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक गावातील किंवा शहरातील किंवा जवळपासच्या क्षेत्रातील एक किंवा अधिक वयोवृद्धांना शाळेत बोलावतात. शिक्षक त्यांचे शब्द सुमन शब्द सुमन प्रत्यक्ष फूल किंवा फुले देऊन त्यांचं स्वागत करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्याशी संवाद साधण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांशी वयोवृद्ध व्यक्तीबरोबर साधलेल्या संवादाबद्दल चर्चा करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर स्वागत समारंभात भाग घेतात, ज्येष्ठांशी संवाद साधतात. विद्यार्थी त्यांना काही आपुलकीचे, वडीलकीचे त्यांच्या अनुभवावर आधारित प्रश्न विचारतात. एकत्र कुटुंब, पूर्वीच्या काळात एकमेकांना मदत करण्याची पद्धती, वाहतूक दळणवळण, लग्न समारंभ व इतर प्रासंगिक प्रश्न यावर त्यांना प्रश्न विचारत असतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर शिक्षकांनी दिलेली कोडी हुमणे सोडवण्याकरता प्रत्यक्ष उत्स्फूर्त सहभाग नोंदवतात. वर्गात स्पर्धेमध्ये स सक्रिय सहभागी होतील. विद्यार्थी प्रत्यक्ष कोडी, शब्द कोडी, अंक कोडी सोडवतील. प्रत्यक्ष स्वतः गटात सुडोके, शाब्दिक कोडे, अंक कोडे तयार करतील. तर अभिरूप ग्रामसभा.
तर अभिरूप ग्रामसभा म्हणजे ग्रामसभे संदर्भातली असलेली माहिती या ठिकाणी आपण विद्यार्थ्याकडून घे करून घेणार आहोत. शिक्षक विद्यार्थ्यांना ग्रामसभेमध्ये लोकप्रतिनिधी निवड प्रक्रिया, निकष याबद्दल माहिती गोळा करण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना उपक्रमादरम्यान होणारी चर्चा, प्रत्येक व्यक्तीची भूमिका याविषयी माहिती देतात. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर टेबल, खुर्ची आणि स्टेशनसह सुसज्ज वर्गखोली. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांसोबत सर्व फर्निचरने सुसज्ज खोली, बैठक व्यवस्था करून घेतात. शिक्षक आवश् आवश्यक स्टेशनरी उपलब्ध करून देतात, जसे कागद, पेन, पेन्सिल इत्यादी. नियोजनानुसार विद्यार्थ्यांकडून अभिरूप ग्रामसभा याची बैठक व्यवस्था करून घेतात, जेणेकरून वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे, त्या संदर्भात असलेलं हे ग्रामसभा उपक्रम आपण घेणार आहोत. अभिरूप ग्रामसभेचे प्रत्यक्ष कामकाज किमान दोन तास चालेल या दृष्टीने चर्चेचे मुद्दे, निर्णय यांची नोंद घेतात. उदाहरणार्थ ग्रामसभेची विषयपत्रिका, गावातील समस्या व त्यावर उपाय, आवश्यक ठराव इत्यादी. विद्यार्थी कृती काय करतात? तर शिक्षकांच्या मदतीने खोलीत आवश्यक फर्निचरसह बैठक व्यवस्था करतात. अभिरूप म्हणजे मॉकपोल ग्रामसभेतील कामकाजात प्रत्यक्ष सहभाग घेतात. सदर उपक्रमात अभिप्राय नोंदवतात. आता चला जाणून घेऊया भारतीय संविधान प्रश्नमंजुषा. या ठिकाणी जे आवश्यक साहित्य आहेत, भारतीय संविधानातील प्रास्ताविकेचे प्रत, प्रक्षेपक, विद्यार्थ्यांना वितरित करायची पारितोषिके म्हणजे बक्षिसं. ते शिक शिक्षक कृती काय? प्रश्नमंजुषेच्या अनुषंगाने विद्यार्थ्याचे गट तयार करतात. प्रत्यक्ष प्रश्नमंजुषेचे आयोजन करतात. विद्यार्थ्यांना भारतीय संविधानावर आधारित वैविध्यपूर्ण प्रश्न विचारतात, जसे भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीची पहिली बैठक कधी झाली? उत्तर. भारतीय राज्यघटनेचे एकूण किती कलमे आहेत? प्रश्न तिसरा, भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते? गटनिहाय प्राप्त गुणांचे फलकावर लेखन करतात. विद्यार्थ्यांना उत्तर देण्यासाठी वेळोवेळी प्रेरणा देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय घडून येतात? तर विद्यार्थी भारतीय संविधानावर आधारित प्रश्न मंजुषे प्रश्न मंजुषेत सहभागी होण्याच्या दृष्टीने संविधानाविषयी अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. प्रत्यक्ष स्पर्धेत सहभागी होतात. शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी विद्यार्थी देतात. अशा प्रकारे हा आपल्याला हा उपक्रम घ्यायचा. याची दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.